आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, संत साहित्याचे अभ्यासक आणि आमचे मामा डॉक्टर माप मंगुडकर यांच्या पश्चात, यांच्यानंतर आमच्या कुटुंबाचं एक छत्र म्हणून ज्यांच्याकडे आम्ही बघतो असे आमचे लाडके उल्हासदादा पवार, तसेच आम्हाला अगदी घरामध्ये एक ज्येष्ठ व्यक्ती असते ज्यांचा सल्ला घेतल्याशिवाय आपण काही करत नाही असे कृषीरत्न डॉक्टर बुधाजीराव मुळीक सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माझे घनिष्ठ मित्र पुणे सकाळ माध्यम समूहाचे संपादक सम्राट फडणीस सर, त्यांच्या आधीचे संपादक नंदकुमार सुतार सर आणि आजच्या कार्यक्रमाचे हिरो म्हणजे आत्ता ज्यांना आपण ऐकलं ते अत्यंत निरागस अशा वृत्तीचे माझे लाडके फ्रेंड, गाईड अँड फिलॉसॉफर असं आपण ज्याला म्हणतो, ज्या व्याख्येमध्ये बसतात असे डॉक्टर अनिल मोकाशी आणि त्यांच्या प्रेमापोटी, या पुस्तकाच्या प्रेमापोटी आलेले सगळे साहित्यप्रेमी श्रोते. खरं तर मी मुळात बालरोगतज्ञ, नंतर इंटर्नशिप सुरू असताना कुमार केतकर संपादक होते लोकसत्तेचे आणि आवड होती म्हणून लोकसत्तेच्या ऑफिसला जाणं येणं सुरू होतं, काही प्रश्नांवर मार्डचा संप किंवा असं काही. तर तेव्हा केतकर सरांनी मला सांगितलं पहिल्यांदा की अमोल तुला कॉलम लिहायचा आहे. तर मला कॉलम म्हणजे बिल्डिंगचा कॉलम माहिती होता फक्त, मला कॉलम हा वृत्तपत्रातला कॉलम असतो हे तेव्हा केतकर सरांनी समजून सांगितलं. आणि दोन हजार एक साली पहिले लेखकाच्या भूमिकेत मी आलो. त्यानंतर वैजापूरला प्रॅक्टिस सुरू केल्यावर बालरोगतज्ञ, तिथली सामाजिक गरज बघितल्यावर वैद्यकीय शिक्षण संस्थांना सुरुवात झाली आणि आज मी प्रकाशक किंवा प्रकाशन संस्था सुरू करण्याच्या एका आगळ्या वेगळ्या भूमिकेत आहे. तर सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांच्या मनात प्रश्न पडला असेल की डॉक्टर, वैद्यकीय शिक्षण आणि आज भारतामध्ये किंवा महाराष्ट्रात अनेक प्रकाशन संस्था आहेत, पुण्यामध्ये तर पुणे तर प्रकाशन संस्थांचं माहेरघर आहे, तर अजून एखादं एक प्रकाशक कशाला आणि तोही डॉक्टर प्रकाशक कशाला? तर त्याची मला एक छोटीशी थोडक्यात मला भूमिका सांगायची आहे की सगळ्यात आधी मी स्वतः जेव्हा माझी स्वतःची तीन चार पुस्तकं होती, बाकीच्या प्रकाशकांच्याबद्दल असं काही नकारात्मक किंवा तेही चांगलेच आहेत आणि त्यांच्यामुळेच माझी पहिली सुरुवातीची पुस्तकं निघाली. पण माझ्या एक गोष्ट लक्षात आली की आपल्याकडे बऱ्याच गोष्टी अशा आपल्याला वाटतात की त्या खूप क्लिष्ट आहेत किंवा त्या करू शकत नाही. म्हणजे तुम्ही एक लेखक म्हणून कुठल्या प्रकाशकाकडे प्रकाशकाकडे गेलात तर तो म्हणतो की विचार करू, बघू, आमचे एडिटर बघतील. अर्थात त्याचे व्यावसायिक गणितही असतात, हे आपण समजू शकतो, त्यातही काही चूक नाही आहे. पण मी जेव्हा एवढ्या वर्षामध्ये कॉलेजपासून मग ते डॉक्टर रवी बापट सर असू द्या, अनिल मोकाशी असू द्या, उल्हासदादा असू द्या, बुधाजीराव काका असू द्या, समोर बसलेल्या संगमनेरकर मॅडम आहेत, तर या लोकांना मी जेव्हा भेट भेटतो किंवा इतकी वर्ष भेटत आलो तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आलं, ही एक्स्ट्रॉर्डिनरी किंवा ही असामान्य लोकं तर आहेतच, पण आपण रोजही जी सर्वसामान्य लोकांना भेटतो त्यात एखादा गॅरेजवाला असतो. मला उल्हासदादांमुळेच तो त्या गंगापूरचा एक सादिक म्हणून एक गॅरेजवाला माझा मित्र झाला, दादांकडला भेटायला बहुतेक तो आला होता. एखादा चहावाला असतो. माझ्या एक गोष्ट लक्षात आलं की प्रत्येकाकडे सांगण्यासारखं काहीतरी वेगळं असतं. अनिल मोकाशी जगण्याची वेगळीच फिलॉसॉफी घेऊन हा माणूस जगतोय. कितीतरी लोक आहेत. बुधाजीराव काका, मला आठवतं खूप वर्षांपूर्वी सकाळी ते पहाटे पाच वाजता मला त्यांनी लात मारून उठवलं, उठ रे, फिरायला घेऊन गेले. आठवलं आठवत असेल काका. आणि त्यांनी मला सांगितलं की अमोल, उठल्या उठल्या तू काय करतो रोज पहाटे at the age of eighty two पुण्यामध्ये वर्कआउटला जाणारा मला असं वाटतं एकमेव म्हणजे डॉक्टर बुधाजीराव मुळीक. तेव्हापासून मला जी वर्कआउटची सवय लागली ती आजपर्यंत सुटली नाही. मला त्यांनी सांगितलं, बुधाजीराव काकांनी सांगितलं की अमोल, उठल्या उठल्या मी काय करतो, सगळ्यात आधी मला माझ्यासोबत ज्या जी व्यक्ती सगळ्यात वाईट वागली त्याला मी माफ करतो. आठवतं का काका हे सांगितलेलं? दुसरं, माझ्या आई वडिलांचं स्मरण करतो. काल जे काय घडलं त्याच्याबद्दल मी ग्रेटफुल असतो आणि आज जे काय करायचं आहे त्याचं मी प्लॅनिंग करतो. तीन चार वाक्यात केवढी मोठी फिलॉसॉफी आहे ही. काय ते अहो ते फाईव्ह एम क्लब हे खूप नंतर आलंय, हे फाईव्ह एम क्लब ऐंशी वर्ष चाललंय ना, हे कोण सांगणार? तर ही छोट्या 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 गोष्टी आहेत. संगमनेरकर मॅडम सोबत मी जेव्हा दोन दोन अडीच दिवस घालवले किंवा त्यांना भेटतो तर एक जगा वेगळी फिलॉसॉफी घेऊन ही माणसं जगतात. आणि मला जेव्हा ती अपील होते, मला जेव्हा ती कळते, तेव्हा मला असं वाटतं की यांनी हे तत्वज्ञान जसं मला कळलं, आणि मी सांगतो की प्रत्येकाकडे everybody has a story to tell. प्रत्येकाच्या आयुष्यात, प्रत्येकाचं आयुष्य एका वेगळ्या प्रकारे असामान्य असतं, मग तो कितीही सर्वसामान्य माणसं असू द्या. ही तर मी सांगितलं असामान्य आहेत, तर ही गोष्ट त्यांच्या भाषेत जशी असेल तशी ती जगाला कळायला हवी. प्रकाशकांचं एक फॉर्म असतो, मी म्हणतो की वाचकांना ठरवू द्या ना, ती आवडली नाही आवडली तर ते रिजेक्ट करतील किंवा स्वीकारतील, पण त्यांना रोखणारे, त्यांना एडिट करणारे आम्ही कोण आहोत? म्हणून मी ठरवलं अशी प्रकाशन संस्था सुरू करायची जिथे तुम्हाला जर लिहिता येत नसेल तर एखादा रायटर तो तुम्ही डिक्टेशन द्या, तो त्या पुस्तकाच्या फॉर्ममध्ये टाकेल आणि हे पुस्तक ऑनलाईन किंवा सगळीकडे आम्ही ठेवू. आमचे कार्यक्रम असतात आणि एकमेकांच्या कार्यक्रमांमध्ये हे पुस्तकं असतील, ऑनलाईन असतील, दुकानांमध्ये असतील. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आपल्या या म्हणजे कदाचित हे मॉडेल मला वाटतं की भारतात, जगात आहे की नाही माहीत नाही, पण भारतात असं एकमेव मॉडेल असेल जिथे एकदा पुस्तकाचा निर्मितीचा खर्च संपला की पुढच्या जितक्या काही प्रती असतील त्याच्यामध्ये लेखक हा पन्नास टक्के पार्टनर असेल. आनंद ग्रुप आम्ही जे काही करतो, म्हणजे आज माझे भाऊ त्यांची फ्लाईट उशीर झाल्यामुळे ते येऊ शकले नाहीत, तर खरं तर भाऊ आणि वडील पैसे कमवतात आणि मी खर्च करतो. मी खर्च करणाऱ्याच्या भूमिकेत आहे. घरामध्ये धनसंचय नको म्हणून कदाचित देव असा खर्च करणारा एक मूल जन्माला घालत असावं. तर आनंद ग्रुप वैजापूरमध्ये किंवा बाहेरही आम्ही जे काही करतो, आम्ही ठरवलं आहे की आम्ही काही म्हणजे ते काही टाटांचं मॉडेल आहे, अन्नदाते म्हणजे काही टाटा नाही आहेत, पण टाटांचं जे सामाजिक आंत्रप्रेनरशिपचं मॉडेल आहे, म्हणजे ज्यात ज्या गोष्टीची सामाजिक गरज आहे, ज्या गो ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या इकॉनॉमिकली व्हायबल करून त्या उद्योगाच्या फॉर्ममध्ये आणायचा, हे आमचं आनंद ग्रुपचं ध्येय आहे. आणि त्याच्यामुळे सिटी स्कॅन असू द्या, एम आर आय असू द्या, सगळ्या सुविधा या वैजापूरमध्ये आम्ही देतोय. अनिल मोकाशींच्या पुस्तकाविषयी थोडंसं मला वाटतं की आपण उगीच रडत असतो की पुस्तकं विकली जात नाहीत, वाचायला कोणी नाही, असं मुळीच नाही. माझा अनुभव असा कधीही नाही. मी कधीही मेल उघडला तर रोज माझ्या मेलवर जगभरातून कमीत कमी सात ते आठ असा एकही दिवस गेला नाही की दहा वाचकांचे मेल मला पुस्तक वाचून, लेख वाचून आलेले नाही आहेत. आणि महाराष्ट्रात म्हणजे मला वाटतं की महाराष्ट्रात आज जर आपण हे म्हणत असू की पुस्तकाला वाचक नाही तर याच्यासारखं दुर्भाग्य नाही आहे. मला आठवतं मंगुडकर मला सांगायचे की चव्हाण साहेबांकडे किंवा वसंतदादांकडे गेलं तर बाकी राजकीय किंवा हे विषय हे सगळे नंतर असायचे. ते विचारायचे की सध्या काय वाचताय, सध्या काय वाचलं. मला वाटतं आता म्हणजे अशातल्या जे सगळ्या सगळ्याच मुख्यमंत्र्यांकडे गेलं तर वाचले का, वाचलं का याऐवजी वाचले का, या मग. तर दुसरं तुमच्या दादा मला वाटतं की अजून एक गोष्ट लक्षात आली असेल की खरं तर पंच्याहत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष मला अनिल मोकाशींनी सांगावं अशी माझी मुळीच इच्छा नव्हती, पण तुम्हाला बारामतीकरांना का एवढं ते वयाचं परत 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 सांगण्याची इच्छा होती मला काय कळत नाही. पण दादा एक तुम्हाला आज तुम्हाला खात्री पटली असेल की बारामतीकरांना बाकीच्या क्षेत्रात रिटायर होण्याचा हट्ट असेल, वैद्यकीय क्षेत्रात तो हट्ट नाही. आम्ही त्यांना कार्यरत कसं ठेवायचं याच्या योजना बनवून त्यांना कामाला लावतो.
मनाची संस्कारमाला हे डॉक्टर अनिल मोकाशींचं पुस्तक, म्हणजे त्यांच्या बाबतीतही खरं तर ते रोज सकाळी ते इतक्या सिन्सिअरली, आणि तुम्हाला अजून एक गोष्ट, जर तुम्ही ते पुस्तक बघितलं तर त्यात प्रत्येक पुस्तकाच्या खाली एक क्यू आर कोड आहे आणि तो जर तुम्ही स्कॅन केला तर गा गायन स्वरूपात चाल लावलेला एक म्युझिशियन आणि ते श्लोक गाणारे अनिल मोकाशीचा व्हिडिओ तुमच्या समोर येईल. असे कितीतरी, म्हणजे मला वाटतं अडीचशे तीनशे व्हिडिओ या माणसाने बनवले. रोज सकाळी सरांचं मनाची संस्कारमाला, जर तुम्ही हे मनाचे संस्कारमालाचं म्हणजे आपल्याकडे चालता बोलता गाडीमध्ये किंवा कुठेही हे पुस्तक असं नाही आहे की ती कथा आहे आणि तुम्हाला तुम्ही कुठलंही पान उघडा आणि एखादा श्लोक त्यात वाचा आणि त्यातून तुमच्या मुलांना किंवा आजूबाजूच्यांना किंवा तुमच्या जाहीर भाषणांसाठी, म्हणजे मला वाटतं वक्त्यांसाठी तर हे पुस्तक म्हणजे एक नवसंजीवनी आहे. ते आम्ही शेवटचा समास काढला, पुढच्या आवृत्तीत कदाचित ॲड करू, विषय आणि त्याला मॅच होणारा श्लोक हे शोधून त्याची अनुक्रमणिका त्यांनी बनवली. म्हणजे काय काय कमिटमेंट, म्हणजे काय कमिटमेंट असू शकतं. आणि तुम्हाला सांगू का, ह्या लोकांना जेव्हा मी फोन करतो, मग त्या मॅडम असू द्या, म्हणजे प मला सांगायला आवडेल की मॅडमला आवडणार नाही, पण डॉक्टर राधा संगमनेरकर मॅडम समोर बसलेले आहेत, तर पुढचं पुस्तक हे आम्ही त्यांचं काढतोय. कागलमध्ये त्यांनी जी इतकी वर्ष त्यांनी रुग्णसेवा केली त्याचा इतकं भन्नाट पुस्तक आहे ते मी रिसेंटली वाचून संपवलं. तर काय की ह्या लोकांना जेव्हा आम्ही भेटतो, म्हणजे लहानपणी आपल्याकडे काही चुकलं की मारायचे, तर यांना फोन केला आणि विचारलं की काय चाललंय, काय करताय, तर रात्री उशिरा कधीतरी मॅडम म्हणतात की सोनोग्राफी करताय. सरांना फोन केला तर ते म्हणतात की मी, बऱ्याचदा ते म्हणतात की मी पीडिया मी पीडियाट्रिक शिकतोय. बारामती जिल्ह्यातला एम डी पीडियाट्रिक्स पहिला, इतिहासातला पहिला एम डी पीडियाट्रिक्सला आत्ता विचारलं तर तो म्हणतो शिकतोय. म्हणजे असं फोनवर फाटकन एक तोंडात मारल्यासारखी होते आमच्यासारख्या बालरोगतज्ञांना. हे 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 ह्या गोष्टी या लोकांसमोर आल्या पाहिजे. त्याच्यामुळे हे मनाची संस्कार मला आनंद प्रकाशनचं पुस्तक तुम्ही प्रत्येक जण कमीत कमी तीन प्रती विकत घ्या, एक स्वतःला ठेवा, दोन कोणाला तरी गिफ्ट द्या. कॉर्पोरेट गिफ्टिंग, बरीच कॉर्पोरेट मंडळी इथे आहेत, प्रमोद भालेराव आहेत, माझे मित्र मिलिंद खाडे आहेत, तर तुम्ही कॉर्पोरेट गिफ्टिंगला त्या बाकीच्या गोष्टी काहीतरी कुठले तरी दिवे किंवा काहीतरी, मला वाटतं देवाचे फोटो आहेत प्रतीकं, पण मनाची संस्कार मला घ्या. म्हणजे असं म्हणतात की गोंदवलेकर महाराज हे समर्थ रामदासांचा पुनर्जन्म होता. अहो आमच्यासाठी पीडियाट्रिक्समध्ये वैद्यकीय क्षेत्रातला समर्थ रामदासांचा जन्म पुनर्जन्म हे आज अनिल मोकाशी आहेत. एक एक श्लोक त्यांनी इतका सुंदर उलगडून सांगितलाय. शेवटी एवढंच सांगेल की ओशो जितके, आणि परत एक की ह्याच्यामध्ये आम्ही व्यावसायिक गणितही जुळवणार आहोत. मी सांगितलंच की असं नाही की हा काहीतरी आपण उपक्रम करायचा आणि तो वाहून जाईल, असं मुळीच नाही आहे. पण त्याच्यामध्ये म्हणजे मला परत वसुंधरांनी अमृता प्रीतमचा उल्लेख केला तर ते अमृता प्रीतमचं एक खूप सुंदर वाक्य आहे की आसमा बेचकर कभी चांद खरीदा नहीं जाता. म्हणून हा व्यवसाय करतानाही त्याचं वैद्यकीय क्षेत्रात आम्ही जसं पाळतो की त्याचं मार्जिन किती असावं, लेखकाला एक फेअर त्याच्यामध्ये शेअर असला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आम्ही पाळू. शेवटी एकच गोष्ट सांगेल की ओशो म्हणजे रजनीश हे जितके आठवडे जगले तितकी पुस्तकं त्यांनी आयुष्यात लिहिली. बघा, जितके आठवडे जगले तितकी पुस्तकं लिहिली. तर मला स्वतःसाठी लेखक म्हणून वाटतं की किमान जितकी वर्ष जगलो तितकी तरी पुस्तकं आपली असावी, किंवा नाही तर तुम्ही बसलेल्यांसाठी आता आनंद प्रकाशनचं हे दालन पूर्ण खुलं आहे. मी म्हणेल की एका जन्मामध्ये म्हणजे काही नाही तर एका जन्मात एक पुस्तक तरी आपण लिहावं, प्रत्येकाने लिहावं. आणि हे प्रत्येक पुस्तक कुठलाही पुढचा मागचा विचार न कर करता त्याला एका व्यावसायिक फॉर्ममध्ये आणून आनंद प्रकाशन प्रकाशित करेल ही ग्वाही मी तुम्हाला देतो. मला वाटतं बराच वेळ झाला आहे आणि इथे असलेले उल्हासदादा हे मला वाटतं काँग्रेसच्या शिस्तपालन समितीचे अध्यक्ष आहेत, म्हणून थोडीशी शिस्त मी पाळतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.